तर मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण ज्या लॉटरीची वाट बघत होतात ती म्हाडाची कोकण मंडळाची लॉटरी अखेर जाहीर झालेली आहे आणि या अंतर्गत ठाणे, कल्याण, डोंबिवली, शिळफाटा, वसई, विरार या पट्ट्यामध्ये वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. पण अनेकांनी प्रश्न केला होता की नेमका ठाणे या ठिकाणी जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी व्हिजिट करा, तेथील माहिती द्या, नेमका सॅम्पल फ्लॅट, लोकॅलिटी, त्याचा कार्पेट एरिया किती आहे, त्याची किंमत काय आहे, सगळी माहिती द्या, असे अनेक प्रश्न आपल्याला विचारले गेले होते. आणि म्हणून आज आपण आलो मित्रांनो मानपाडा चितळसर येथील म्हाडाच्या प्रकल्पाच्या ठिकाणी आणि आज या प्रकल्पाचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथूनच तुम्ही पाहू शकता मागे जी इमारत दिसते तीच आहे चितळसर मानपाडा येथील म्हाडाची इमारत. तर या ठिकाणी नेमका घरी किती आहेत, नेमका कार्पेट एरिया काय आहे, नेमका इतर जे काही डिटेल आहे ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर एकंदरीत या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही डिटेल्स आहेत आपण डिटेल पाहूया. ज्याचा संकेत क्रमांक आहे 436, सिरियल क्रमांक 59, चितळसर मानपाडा, ज्याचं युनिक विस्टा असं नाव आहे. Unique Vista Mhada building, Unique Vista road near Tikujiniwadi, Chitalsar Manpada, Thane west. Category आहेत जवळजवळ सगळ्याच कॅटेगरीसाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. बिल्डअप एरिया 35.92 ते 36.41, कार्पेट एरिया 32.66 ते 33.10 स्क्वेअर मीटर आहे. किंमत आहे मित्रांनो 51,83,980, जे एक 1 BHKची घरे असावीत आणि 33 स्क्वेअर मीटरचं घर आहे ज्याचं किंमत आहे 52,54,695. EMD भराचे 10,000 रुपये LIGचे घरे आहेत आणि एकूण 869 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. या ठिकाणी रेरा क्रमांक दिलेत मित्रांनो. या रेरा क्रमांकानुसार आपण आता या प्रकल्पाचे डिटेल पाहणार आहोत की नेमका 6925 6925 जे काही डिटेल आहे ते पाहणार आहोत. त्याच्यानंतर जे काही 7320 याचे सुद्धा डिटेल आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण जे काही लोकेशन आहेत किंवा बाकीचे प्लॅन आहेत ते आपण पाहणार आहोत. प्रकल्प आहे, आपण त्या प्रकल्पाची डिटेल्स पाहतो. आता आपण महारेराच्या साईटवरती आलेलो आहोत आणि महारेराच्या साईटनुसार जो काही 6925 तिथे दोन प्रकारचे आपण जे काही आहेत ते महारेराचे क्रमांक बघितले आहेत. तर आपण जे काही 6925चा आपण डिटेल बघूया. डेट ऑफ रजिस्ट्रेशन आहे मित्रांनो 16 ऑगस्ट 2017, म्हणजे 2017मध्ये याचं काम चालू झालं होतं. प्रोजेक्टचं नेम आहे युनिक विस्टा mhada बिल्डिंग 1, 2, 3, तीन इमारती आहेत मित्रांनो. बिल्डिंग नंबर 1, बिल्डिंग नंबर 2 आणि बिल्डिंग नंबर 3. प्रोजेक्ट स्टेटस आहे ऑनगोईंग.
प्रपोज डेट ऑफ कंप्लीशन होती मित्रांनो 30 जून 2022, पण आता ती डेट आहे 31 डिसेंबर 2025, म्हणजे या वर्षाच्या शेवटपर्यंत या प्रकल्पाचं काम पूर्ण होणार आहे. म्हणजे फिजिकलदृष्ट्या, भौतिकदृष्ट्या इमारत तयार आहे, पण आतमध्ये जे एंट्रन्स, एक्झिट्स, वॉल आहे त्याची कामं सध्या सुरू आहेत. मी स्वतः साईट व्हिजिट करून बघितलेलं आहे. तर ती कामं झाल्यानंतर याचं पोझिशन तुम्हाला दिवाळीच्या आसपास द्यायला सुरुवात केली जाऊ शकते किंवा तुमचे देकारपत्र द्यायला सुरुवात कदाचित केली जाऊ शकते. इथे तुम्ही गट नंबर वगैरे सगळं दिलेलं आहे, प्रॉपरली बघून घ्या. ॲड्रेस तुम्ही बघून घ्या, मीरा रोड ईस्ट किंवा सॉरी जो काही मानपाडा चितळसर आहे त्या ठिकाणी हा प्रकल्प आहे. आता पुढे महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की या ठिकाणी कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत, कोणत्या इमारतीमध्ये किती घरे आहेत हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर बिल्डिंग नंबर 1, बिल्डिंग नंबर 1 मध्ये टोटल 31 घरे आहेत आणि सँक्शन हॅबिटेट फ्लोअर 30 या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. सॉरी, या ठिकाणी जे फ्लोअर आहेत म्हणजे मजले, तर एका बिल्डिंग नंबर 1 31 मजल्याची इमारत आहे, बिल्डिंग नंबर 2 31 मजल्याची आहे आणि बिल्डिंग नंबर 3 तीनही 31 मजल्याच्या इमारती आहेत. हे मोठे मोठे टावर आहेत. Total building sanction habitat floor 31 30 हे राहण्याचे जे फ्लोअर आहे ते सँक्शन फ्लोअर या ठिकाणी आहेत. याच्यात काही म्हणजे आपण रिफ्युजी एरिया सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे 31 मजल्याची इमारत आहे मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचं की नेमका कोणत्या कोणत्या सॉरी, याचा जे काही लेआउट प्लॅन आहे तो आपण लेआउट प्लॅन मी तुम्हाला दाखवतो अगोदर. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला मी लेआउट दाखवतो झूम करून, नेमकं कशा प्रकारचा लेआउट आहे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तर हा जो काही लेआउट आहे मित्रांनो तो आपण म्हाडाच्या साईटवरून डाउनलोड करून घेतलेला आहे. तर इथे नेमका घरे कुठे कुठे असणार आहेत ते जर तुम्ही विचारलं तर इथे तुम्ही पाहू शकता हे खाजगी विकासकाचे काही लेआउट दिसत आहेत आणि म्हाडाचा सुद्धा लेआउट देण्यात आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी बिल्डिंग नंबर 1 2 3 या रेरा नंबरमध्ये 1 2 3 असे 3 बिल्डिंग दिलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता बिल्डिंग नंबर 1 इथे तुम्ही दिलेली आहे, हे जे दिसतंय हे बिल्डिंग नंबर 1. आता हे जे तुम्ही इमारती दिसत आहेत ह्या 3 तयार इमारती आहेत, त्याचं काम ऑलरेडी झालेलं आहे. या 3चं काम सध्या सुरू आहे मित्रांनो. आणि हे सगळे प्रायव्हेट बिल्डरांचे जे काही प्रकल्प आहेत त्या ठिकाणी प्रायव्हेट बिल्डरांची घरे आहेत, हे सगळे दिसत आहेत ते. पण इथे तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी काय देण्यात आलेलं आहे, हे पहा बिल्डिंग नंबर 1 या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बिल्डिंग नंबर 1, बिल्डिंग नंबर 2 आणि बिल्डिंग नंबर 3. बघा बिल्डिंग नंबर 1, 2 आणि 3. अजून त्याला व्हावं तर मी झूम करतो. इथे बघा बिल्डिंग नंबर 1, बिल्डिंग नंबर 2 आणि बिल्डिंग नंबर 3 अशा प्रकारचे 3 बिल्डिंग आहेत. आणि दुसऱ्या रेरामध्ये ह्या 4 बिल्डिंग देण्यात आलेले आहेत, त्याचे आपण पुढे डिटेल पाहणार आहोत, कारण ह्या सगळ्या बिल्डिंगची माहिती मिळणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण हे 3 जे आता जे आपण रेरा नंबर बघितला त्यानुसार ह्याच ठिकाणी हे 3 जे काही इमारती आहेत त्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. 1 2 3 हे बाकी सगळे प्रायव्हेट बिल्डरचे घर आहेत आणि इथे ॲम्युनिटी प्लॉट या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. इथे सुद्धा गार्डनसाठी जागा ठेवण्यात आलेली आहे.
आता यानंतर मित्रांनो दुसरा एक स्कीम कोड क्रमांक त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे 7320. आता 7320 मध्ये सुद्धा काही घरे आहेत, त्यांचे सुद्धा आपण डिटेल पाहणार आहोत. आपण महारेराच्या साईटला आलेलो आहोत आणि ते 7320चे जे काही डिटेल आहेत आता आपण ते पाहतोय. तरी ते सर्च प्रोजेक्ट केल्यानंतर आपल्याला इथे mhada unique vista mhada building number 4 5 6 7, पहिला आपण 1 2 3 पाहिलेला आहे. आता याच्यामध्ये 4 5 6 7 अशा अजून 4 बिल्डिंगची माहिती या ठिकाणी पुरवली गेली आहे. तर इथे तुम्ही पहा, आपण आता नेमकं म्हाडाच्या प्रॉपर साईटला जाऊया. तर हा प्रकल्पाचा डिटेल आहे मित्रांनो 7320. इथे बघा युनिक विस्टा बिल्डिंग नंबर 4 5 6 7 अशा इमारती आहेत. 31 डिसेंबर 2025 पर्यंत त्याचं कंप्लीशन होणार आहे, तुम्हाला त्या ठिकाणी पोझिशन मिळणार आहे. बाकी सगळं सेम आहे, पहिल्यासारखं त्याचा काही जास्त फरक नाही आहे, फक्त बिल्डिंग नंबर 1 to 7 असं त्या ठिकाणी फॉर्मॅट देण्यात आलेलं आहे. बघा बिल्डिंग नंबर 4 31 मजल्याची, सगळ्यात 31 मजल्याच्याच इमारती आहेत. आता जसं मी सांगितलं मित्रांनो की आपण ह्या तीन इमारतीचा आपण याच्या पूर्वीच्या जे काही रेरा नंबर आहे त्याच्यामध्ये पाहिलेला आहे, इमारत क्रमांक 1, 2 आणि 3 म्हाडासाठी आहे. आता याच्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये आपण पाहिलं की बिल्डिंग नंबर 3, 4, 5, 6, 7 म्हणजे जे काही दिसते तुम्हाला इथे पहा बिल्डिंग नंबर 4, इथे पहा बिल्डिंग नंबर 4 या ठिकाणी आहे. इथे 3 बिल्डिंग आहेत मित्रांनो. इथं हा मॅप क्लिअर नाही आहे, असाच मॅप दिलेला आहे साईडवरती. बिल्डिंग नंबर 4 इथे आहे, बिल्डिंग नंबर 5 इथे आहे, बिल्डिंग नंबर 6 इथे आहे आणि बिल्डिंग नंबर 7 म्हणजे 4, 5, 6, 7 इकडे 3 आणि इकडे 4 अशा 7 इमारती टोटल या ठिकाणी आहेत, ज्या 33 मजल्याच्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. याच इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, युनिक विस्टा मानपाडा या ठिकाणी नेमकं मार्केट व्हॅल्यू काय आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर पाहू शकता आपण युनिक विस्टा मानपाडा ठाणे येथीलच त्याच प्रकल्पातील जे प्रायव्हेट बिल्डरांचे घरे आहेत त्या घरांबद्दल माहिती पाहत आहोत. इथे बघा मित्रांनो 1 BHK 470 square feet. आता आपला म्हाडाचा जो काय कार्पेट एरिया आहे तो 360 म्हणजे जवळजवळ 350 ते 360 एवढा कार्पेट एरिया आहे. आणि इथे जो कार्पेट एरिया विकला जातोय बिल्डराकडून तो आहे 470, तो 90 लाखाला विकला जात आहे. म्हणजे आपली म्हाडाची घरे जी आहेत ती 50 ते 52 लाखापर्यंत आहेत. जो 360 किंवा 65 पर्यंत कार्पेट एरिया आहे, 300 350 कार्पेट एरिया तुम्ही पकडा, 350 360 एवढा कार्पेट एरिया म्हाडाचा आहे आणि तो 50 ते 52 लाखाला विकला जात आहे. पण इथे 470चा एरिया 90 लाखाला विकला जात आहे. साधारणतः मार्केट व्हॅल्यूचं म्हणजे म्हाडाचं याचं कंपॅरिझन केलं तर साधारणतः 30-35 लाखाचं या ठिकाणी अंतर नक्कीच आपल्याला दिसून येतं. परंतु इथे जे काही इतर चार्जेस आहेत ते जसे बिल्डराकडून घेतले जातील तसे इथे लागणार नाहीत असे एक अंदाज दिसून येतोय. आणि म्हणून कुठेतरी ज्यांना साधारणतः 20-25 लाख कमी मार्केट व्हॅल्यूपेक्षा 20 लाखांनी कमी जर घरे पाहिजे असतील तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी ट्राय करू शकता, सगळा खर्च पकडून किंवा इतर चार्जेस पकडून. तर आपण इथे फ्लोअर प्लॅन सुद्धा 1 BHKचा पाहू शकतो, पण हे सगळे प्रायव्हेट बिल्डरांचे आहेत मित्रांनो, म्हाडाचे नाही आहेत. त्याच्यामुळे इथे कार्पेट एरिया 470 आहे आणि म्हाडाचा एरिया 370 पकडा तुम्ही, 360 ते 370 किंवा 350 एवढा कार्पेट एरिया आहे. पण नक्कीच तुम्हाला एक अंदाज तरी आला असेल की नेमका जे काही 90 लाखाला त्या ठिकाणी 1 BHKचे घरे प्रायव्हेट बिल्डराकडून विकली जात आहेत आणि 2 BHKचे घरे 1 करोड 44 लाखाला विकली जाते, ज्याचा कार्पेट एरिया 775 आहे. आणि म्हणूनच कुठेतरी म्हाडाची कॉस्टिंग जी आहे ते बऱ्यापैकी जास्त मोठी दिसते, पण कम्पेअर टू मार्केट ही जास्त नाही आहे मित्रांनो. तुम्हाला जर याच किमतीमध्ये घर हवं असेल किंवा चांगल्या ठिकाणी घर हवं असेल किंवा ते तुम्हाला लोकॅलिटी चांगली हवी असेल, म्हणजे स्टेशन तर दूरच आहे, पण बाकीचं जर तुम्हाला चांगल्या ठिकाणी राहायचं असेल तर नक्कीच हा प्रकल्प तुम्हाला एक चांगला पर्याय ठरू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला घर लागण्याचे चान्सेस हे 80% घर लागण्याचे चान्सेस या ठिकाणी आहेत मित्रांनो, कम्पेअर टू अदर प्रोजेक्ट आणि म्हणून ठाण्याचे प्रोजेक्ट. आणि म्हणून तुम्ही नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करू शकता. जर तुमचं बजेट 50-55 लाखापर्यंत असेल तर या ठिकाणी तुम्ही 1 BHKसाठी प्रयत्न करू शकता, अन्यथा इतर ठिकाणी तुम्ही स्विच करू शकता. तर एकंदरीत तुम्हाला या प्रकल्पाचे डिटेल समजले असतील. आता मी तुम्हाला घेऊन जाणार या प्रकल्पाच्या आतमध्ये आणि दाखवणार आहे की नेमकं येथील जो काही सॅम्पल फ्लॅट आहे तो कसा आहे, नेमका पार्किंग कशी आहे, सॅम्पल फ्लॅट कसं आहे, इमारत कशी आहे, आतमध्ये किचन, टॉयलेट, बाथरूम, बेडरूम हे सगळं कसं आहे, हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही प्रकल्पाच्या आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला किंवा तिथे जसं आम्ही विचारणा केली तेव्हा समजलं की सध्या तरी याला परमिशन दिलेली नाही आहे. लवकरच तेथील जे काही सॅम्पल फ्लॅट आहे तो ओपन केला जाईल, पण अद्यापही ओपन झालेला नव्हता. आणि मी लवकरच याच्या संदर्भात म्हाडाशी बोलून किंवा जे काही सॅम्पल फ्लॅटची आवश्यक परमिशन आहे ती परमिशन घेऊन तुम्हाला लोकॅलिटी दाखवेल. पण तुम्ही पाहू शकता इकडे टनलचं काम सुरू आहे. मी तुम्हाला लोकॅलिटी दाखवतो बाहेरची. हे तुम्ही पाहता इकडे जे खोदकाम करताय ते टनलचं काम आहे, जे बोरिवली ठाणे टनल आहे. आणि आजूबाजूला जे टावर दिसतात हा पण त्याच बिल्डराचा टावर आहे जे आपण मॅपमध्ये पाहिलेलं आहे. तर हे सगळे टावर्स आजूबाजूला कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे किंवा जे काही कन्स्ट्रक्शन आहे खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. हा जो टनल दिसतोय हाच आहे मित्रांनो बोरिवलीसाठी जाणारा. या कनेक्टिव्हिटीमुळे कुठेतरी या प्रकल्पाची किमती वाढलेल्या असल्याचं सांगण्यात आलेलं
तरी सुद्धा या प्रकल्पाच्या किमती मला लिटिल बिट हाय वाटतात. ह्या जर किमती 40-45 दरम्यान असत्या, म्हणजे 40च्या आसपास असत्या तर खरंच खूप चांगला प्रकल्प ठरला असता, खूप चांगला प्रतिसाद मिळाला असता. पण थोड्या किमतीच्या ठिकाणी 8 ते 10 लाखांनी किमतीत वाढ आहे मित्रांनो, कारण 10 लाखांनी हे किमती जास्त आहेत. 40-42 पर्यंत असता तर नक्कीच याला चांगला प्रतिसाद मिळाला असता. पाहूया नेमकं आता या ठिकाणी सुद्धा कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो. पण वयस्कर लोक असतील, रिटायर पर्सन असतील, त्यांच्यासाठी हा खूप चांगला प्रकल्प आहे, हवेशीर प्रकल्प आहे.
तर एकंदरीत आज आपण म्हाडाच्या konkan मंडळाच्या लॉटरीतील जे काही घरे उपलब्ध झालेले आहेत तेथील चितळसर मानपाडा येथील प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण इतर ठिकाणी जाऊन तेथील प्रकल्पाचा संपूर्ण आढावा घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.